कजगावमध्ये पावसाळ्यामुळे रस्त्यांची दुरावस्था, खड्ड्यांत साचलेल्या पाण्यामुळे साथीच्या आजारात वाढ. कजगाव तालुका भडगाव या ठिकाणी सध्या सुरू असलेल्या पावसामुळे गावातील रस्त्यांची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. गावातील मुख्य आणि अंतर्गत रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले असून त्या खड्ड्यांमध्ये पाणी साचल्यानं नागरिकांचे दैनंदिन जीवन अडचणीत आले आहे. या साचलेल्या पाण्यामुळे डेंग्यू, मलेरिया, त्वचा विकार अशा विविध साथीच्या आजारांना आमंत्रण मिळत असून लहान मुलांपासून ज्येष्ठ नागरिकांपर्यंत अनेक जण आजारी पडत आहेत. आरोग्य विभागाकडूनही अद्याप कोणतीही ठोस उपाययोजना करण्यात आलेली नाहीये. स्थानिक लोकप्रतिनिधींनी या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष केल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. अनेक वेळा तोंडी तक्रार देऊनही कजगाव ग्रामपंचायतकडून अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाहीये. गावातील नागरिकांनी प्रशासनाकडे लवकरात लवकर रस्त्यांची डागडुजी करून गावातील सर्व खड्ड्यांची दुरुस्ती करून रस्त्यांची सोय डागडुजी करावी, साचलेल्या पाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था करावी, आरोग्य विभागाच्या मदतीनं कीटकनाशकं आणि फवारणी त्याचबरोबर तपासणी मोहीम राबवावी, गावातील थांबलेल्या विकास कामांना वेग देण्यात यावा अशा बऱ्याच मागण्या कजगाव ग्रामस्थांकडून मोठ्या प्रमाणात होत आहेत. लोकनायक न्यूजसाठी प्रतिनिधी आमीन पिंजारी, कजगाव.
Loknayak news.